श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण धनत्रयोदशीची पूजा कशी करावी आणि त्याचे महत्त्व काय हे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघावा ही नम्र विनंती. आता बघा, अश्विन कृष्ण 12 दिनांक 18 ऑक्टोबर 2025 या दिवशी धन्वंतरी देवतेचे पूजन करावे. धन्वंतरी ही आरोग्याची देवता आहे. धन्वंतरीचा फोटो घरात मांडून पंचोपचार पूजा करावी व धन्वंतरी मंत्राचा एक माळ जप करावा. या सेवा सांगते मी तुम्हाला. धन्वंतरीच्या प्रतिमेला फुलांचा हार घालावा, तुळस व्हावी. आता या ठिकाणी मी मगाशी तुळस दाखवलेली नाहीये, ती तुळस व्हावी कारण घरात तोडायला कुणी नव्हतं. नैवेद्य दाखवावा. धन्वंतरीच्या उपासनेबरोबर घरगुती आयुर्वेद ग्रंथाचे वाचन करावे. दीर्घायुष्य व उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करावी. धन्वंतरी हे आरोग्याचे अधिष्ठात्री दैवत असल्याने त्यांच्या सेवेमुळे दीर्घायुष्य व आरोग्य लाभते. या दिवशी एक वेळा विष्णू सहस्त्रनाम, रामरक्षा, गीतेचा 15वा अध्याय, एक वेळा कालभैरवाष्टक, एक माळ महामृत्युंजय मंत्र जप ही सेवा करावी. याच दिवशी यमदीपदान देखील केले जाते, पण यमदीपदानाची माहिती मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये देईन. आता या पूजेमध्ये जसे आपण धन्यांची पूजा केली तसे सुंठवडा, काळे मिरे, लवंग किंवा तुमच्याकडे जी आयुर्वेदिक जसं आडुळसा वगैरे आयुर्वेदिक औषधं आहेत, कढीपत्ता असेल, कडुलिंब असेल, तुळस असेल, याची सुद्धा एका डिशमध्ये हे सगळं साहित्य ठेवावं, ज्याला आपण मध असेल, घरगुती उपचार, आजीबाईंचा बटवा ज्याला म्हणतो, बडीशेप असेल, हे ओवा आहे, ही जी आयुर्वेदिक औषधे घरगुती आहेत ज्याला आयुर्वेदात खूप महत्त्व आहे, अशा 4-5 गोष्टी सुद्धा या पूजेमध्ये ठेवून त्याची पूजा करावी. कारण भगवान धन्वंतरी हे सर्व देवांचे वैद्य होते अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी धनधान्यासोबत आपल्याला त्याची सुद्धा म्हणजे काय तुळस, कडुलिंब, लवंगा, मिरे जे काही तुमच्याकडे आहे, ओवा, हिंग ह्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. 1-2 वस्तू असेल तरीही चालेल, नाहीतर अख्खा सुंठ मिळतो बघा त्याची पूजा, किंवा ब्राह्मी असेल, आवळा असेल, याची सुद्धा पूजा करण्याची या दिवशी विशेष अशी मान्यता आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटतोय बघा आणि मला आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपल्याला धनत्रयोदशी कशी साजरी करायची ते बघायचे आहे. तर त्यासाठीची आधी बेसिक तयारी की फरशी स्वच्छ गोमूत्राच्या पाण्यानं पुसून घ्यावी. त्यानंतर एक चौरंग किंवा पाट मांडावा. <clears throat> तुम्हाला पाहिजे असेल तर अशा पद्धतीनं लाइटिंग आणि झेंडूच्या माळा लावाव्यात आणि एक छान कापड घालून सगळ्यात आधी दिवे प्रज्वलित करून घ्यावेत. आता दिवे प्रज्वलित करून झाल्यानंतर दिव्यांना हळदी कुंकू आणि अक्षता व्हायच्या आहेत. सगळ्यात आधी जो मान असतो तो आपल्या दिव्यांना असतो. दिव्यांना हळदी कुंकू व्हायचं, त्यानंतर अक्षता अर्पण करायच्या. अक्षता अर्पण केल्यानंतर दोन समयांना छान असं फूल वाहून आपल्याला घ्यायचं आहे. आता यानंतर काय, तर सगळ्यात आधी नेहमीप्रमाणे गणपती बाप्पाचे आपल्याला गणपती बाप्पा आपल्याला बसवून घ्यायचे आहेत. तर गणपती बाप्पा बसवून घेताना सगळ्यात आधी गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे म्हटल्यानंतर गणपतीची मूर्ती बाजूला घ्यावी. त्यानंतर आपल्याला एका हातामध्ये फूल, अक्षता थोड्याशा आणि पाणी एवढं घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हळदी कुंकू, फूल, अक्षता, पाणी आणि म्हणायचे आहे, मी सुनेत्रा आज धनत्रयोदशीची पूजा करत आहे, तर धन्वंतरी देवाने माझ्या घरच्यांचे आणि माझे कुटुंबाचे आरोग्य कायम चांगले ठेवावे यासाठी आणि घरात समृद्धी राहावी यासाठी मी ही पूजा करत आहे. तर माझ्याकडून ही पूजा निर्विघ्नपणे पार पाडून घ्यावी. आणि त्यानंतर हे पाणी आपल्याला तामणामध्ये सोडायचं आहे. नंतर आपण जी गणपतीची मूर्ती स्वच्छ अभिषेक घालून घेतलेली आहे त्या मूर्तीला आपल्याला दोन विड्याची पाने आणि त्याच्यावर अक्षता ठेवून सगळ्यात आधी गणपती बाप्पाची स्थापना करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी मी गणपती बाप्पाची स्थापना करून घेत आहे. गणपती बाप्पाला आपल्याला या ठिकाणी चंदन, हळदी कुंकू हे लावून घ्यायचे आहे. चंदन आणि हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. अक्षता थोड्याशा वाहून घ्यायच्या आहे. अक्षता वाहताना अक्षताम समर्पयामी. आता पूजेच्या आधी आचमन करून जे घ्यायचे आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगते. चमच्याने हातामध्ये पाणी घ्यावे. हे बघा, अशा पद्धतीने अशा पद्धतीने पाणी घ्यायचं आणि 3 वेळा आचमन करायचं. केशवायन महा, माधवायन महा, गोविंदायन महा अशा पद्धतीनं 3 वेळा हे पाणी प्यायचं आणि चौथ्या वेळा आपल्याला हे पाणी, चौथ्यांदा जे पाणी असतं ते आपल्याला अशा पद्धतीनं तामणात सोडायचं. हे झालं आचमन, खूप सोपं आहे. त्यानंतर तुम्हाला जमत असेल तर प्राणायाम करून घ्यायचा आणि मग पूजेला सुरुवात करायची. आता पूजेची सुरुवात आपण गणपती बाप्पाच्या पूजेनं केलेली आहे. अर्थातच गणपती बाप्पाला आपल्याला इथं फूल दाखवून फूल वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला धूपम समर्पयामी, दीपम समर्पयामी म्हणजेच धूप आणि दीपाने गणपतीला ओवाळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण तुपाचा दिवा लावूया. धूप नंतर लावला तरीही चालेल, फक्त आत्ता आपल्याला तुपाच्या दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. इथे तुपाचाच दिवा घ्यावा, तेलाचा दिवा घेऊ नये. तर बघूया आपण आता दिवा लावून घेऊया आणि या ठिकाणी गणपतीला आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पूजा करण्याच्या आधी आपल्याला आठवणीने जागा स्वच्छ पुसून या चौरंगाच्या खाली मी स्वस्तिक काढलेले आहे, ते तुम्हालाही स्वस्तिक काढायचे आहे. तर आता अशा पद्धतीनं मी तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे आणि गणपतीला ओवाळत आहे. गणपतीला ओवाळून झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मी त्याच पद्धतीने श्रीयंत्राची पण स्थापना करून घ्यायची आहे. आता ह्याची मी पूजा केलेली आहे, त्यामुळे आता मी डबल करत नाहीये. माता लक्ष्मीची पूजा या ठिकाणी आपल्याला करायची आहे. त्यानंतर बघा, लक्ष्मीला तामणात घ्यावे, लक्ष्मी मातेला तामणामध्ये घ्यावे आणि लक्ष्मीला पण अभिषेक घालून घ्यावा. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. आता आपल्या लक्ष्मीच्या मूर्तीला अभिषेक करून झाल्यानंतर चंदन लावावे, अत्तर लावावा थोडासा गुलाबाचा, आणि ती सुद्धा आपल्याला विड्याच्या पानांवर अक्षता ठेवून बसवून घ्यायची आहे. माता लक्ष्मी, मधोमध माता लक्ष्मी, शेजारी गणपती आणि यानंतर आपल्याला लक्ष्मीला हळदी आणि कुंकू लावून घ्यायचे आहे. हळदी कुंकू आणि अक्षता थोड्याशा अर्पण करायच्या आहेत. माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल, गुलाबाचे अत्तर खूप प्रिय आहे, ते पण लावून घ्यायचे आहे.
दीपम समर्पयामी म्हणजे दिव्याने ओवाळून घ्यायचे आहे. इकडे आपल्याला श्रीयंत्र आणि कमळगट्ट्याच्या माळेवर सुद्धा ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला श्रीयंत्राची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. ही पूजा अगदी थोडक्यात करावी, काहीही मानू नये असं की आपल्याकडून हे राहिलं ते राहिलं. जशी आपल्याला जमेल तशी ही यथासांग पूजा आपल्याला करायची आहे. आता यानंतर आपल्याला धन्वंतरी देवीची पूजा करून घ्यायची आहे, ती कशी ते आपण बघूया. आता मी हा कालच धन्वंतरीचा फोटो आणला आहे, गेल्या वर्षीचा आत्ता माझ्याकडे नाही, त्यामुळे मी काल पुन्हा आणला. हा फोटो आपल्याला स्वच्छ पुसून खूप सुंदर फोटो मिळाला आहे बघा, मला बघू शकता अतिशय सुंदर आहे. मी आता हा हॉलमध्ये लावणार आहे. तर अशा पद्धतीने हा जो फोटो आहे तो आपल्याला लावून ठेवून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी धन्वंतरी मातेला मी फोटोला पुसून वगैरे घेतलेला आहे. यांना पण आपल्याला चंदन आणि हळदी कुंकू असं एकत्र करून लावून घ्यायचे आहे. चंदन, हळदी कुंकू आणि चरणांना पण त्यांच्या लावायचं आहे थोडं थोडं. त्यानंतर अक्षता वाहून घ्यायच्या आहे. धन्वंतरी मातेजवळ किंवा धन्वंतरी देवाजवळ आपल्याला हात जोडून नमस्कार करून आमच्या कुटुंबातील सर्वांच्या आरोग्याचे रक्षण कर आणि धन्वंतरी देवा तुमचं आमच्या घरावर कुटुंबावर रक्षण असावे. म्हणजे माझे मिस्टर मुलगा गाडी चालवतात तर त्यांचेही संरक्षण करावे आणि सर्वांचे आरोग्य सुदृढ ठेवावे ही धन्वंतरी देवाजवळ प्रार्थना करायची आहे. नंतर धन्वंतरी देवाला सुद्धा आपल्याला इथं फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. धनत्रयोदशी दिवशी धन्वंतरी देवीचा धन्वंतरीचा फोटो घरामध्ये आणावा 100% आणि तो रोज नंतर आपण हॉलमध्ये लावून त्याची पूजा अशा पद्धतीनं करू शकतो. तर आता ही झाली आपली धन्वंतरीची पूजा. त्यानंतर महत्त्वाचं अजून दोन गोष्टी राहिलेल्या आहेत, त्या म्हणजे धान्य. 5 प्रकारचे धन धान्य या दिवशी पूजा केली जाते. तर 5 प्रकारचे इथं आपल्याला धान्याचे बोळके अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. गहू, ज्वारी, डाळी, मटकी अशा पद्धतीने इथं ठेवायचं आहे तुम्हाला. याच्या खाली सुद्धा विड्याची पानं ठेवू शकता. मी तांदळाचे आसन सगळ्या त्या वस्त्राखाली ठेवलेले आहे. आता हे झाल्यानंतर या सुद्धा सगळ्या बोळक्यांची, म्हणजे याला आपण बोळकी म्हणतो किंवा संक्रांती आपण म्हणतो, त्याची पूजा करून घ्यायची आहे.
मनोभावे आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता पडू नये. आता या ठिकाणी तुम्ही मंगल कलश सुद्धा स्थापन करू शकता. मंगल कलशाची स्थापना सुद्धा या पूजेमध्ये करतात, पण अर्थातच आत्ता माझी देवघरात मंगल कलश असल्यामुळं मी इथं सेपरेट केलेला नाही. आता या ठिकाणी सगळ्या या पाची यांना आपल्याला फुलं वाहून घ्यायची आहेत. फुलं, गजरा जे तुमच्याकडं असेल ते तुम्हाला वाहून घ्यायचं आहे आणि अन्नपूर्णा मातेजवळ प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये धनाची धान्याची कधीही कमतरता पडू नये. आता यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये खरं तर याचं पूजा लक्ष्मीपूजनला केली तरीही चालते, पण काही ठिकाणी पद्धत आहे की आजच्या दिवशी सुद्धा याची पूजा करायची. तर हे आपण असं पाच या ह्यांच्यावर ठेवूया आणि त्याची सुद्धा पूजा करून घेऊया. हळदी कुंकू जे काही आपल्याकडे दागिने आहेत, पैसे आहेत, त्याची हळदी कुंकू वाहून पूजा करून घ्यायची. त्यानंतर अक्षता वाहायच्या, अक्षतम समर्पयामी म्हणायचे आणि त्याला सुद्धा आपल्याला फूल वाहून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने फूल वाहून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता इथे आपण माता लक्ष्मी, श्रीयंत्र, गणपती बाप्पा यांची पूजा केलेली आहे आणि मागे आपण धन्वंतरी देवी ही 5 बोळक्यांमध्ये धान्य आणि त्याच्यावर हे ठेवलेले आहे. आता आजची जी महत्त्वाची जी पूजा आहे ना ती असती धने आणि गुळाची, तर तेच आपल्याला आता करायचं आहे. धने आणि गुळाची पूजा करून घ्यायची आहे. आणि धने धना, धना म्हणजे काय तर धनच म्हटले जाते, तर धने आणि गुळ असं याची पूजा करून आपल्याला घ्यायची आहे. तर आता त्याच्यात तर आपल्याला हळदी कुंकू घालता येणार नाही, तर कडेला वाटीला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे, अक्षता वाहून घ्यायचे आहेत आणि फूल वाहून घ्यायचे आहे. आता हे जे धने आहेत ना हे सगळ्या देवांना थोडे थोडे, म्हणजे माता लक्ष्मीला, गणपतीला, श्रीयंत्राला आपलं धन धान्य आणि धन्वंतरी देवीला वाहून घ्यायचे असतात. अशा पद्धतीने धन्याच्या पूजेला सगळ्यात जास्त मान कशाचा असेल तर धने आणि धन्वंतरी देवी या दोन गोष्टीचा आज सगळ्यात जास्त मान असतो. आता हे झाल्यानंतर आजच्या दिवशी धन्वंतरीची आरती करतात, पण जर मी ती आत्ता दाखवत बसले ना तर व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल. मला शक्य झालं तर मी धन्वंतरी देवीची तुम्हाला हे दाखवेन नंतर, पूजा दाखवेन, सॉरी पूजा नाही, कहाणी आणि आरती मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन. आता हे सगळं करून झाल्यानंतर अर्थातच आरती.
आता घंटेची मी सकाळी देवघरात पूजा केली आहे, म्हणून आत्ता मी इथं घंटा घेतलेली नाही आहे. आता विचार करते सगळं सामान डबल घ्यावं, म्हणजे आपल्याला हा सेट इकडे वेगळा ठेवता येईल. तर अशा पद्धतीनं पूजा संपूर्ण झाल्यावर धने गुळाचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर आता माझ्याकडे आत्ता अजून तरी माझं फराळाचं काही झालेलं नाही आहे, त्यामुळं मी इथं सफरचंद ठेवून त्याचा नैवेद्य दाखवत आहे, कारण अजून माझं फराळाचं काहीही झालेलं नाही आहे म्हणून, नाहीतर मग धने गुळाचा नैवेद्य बास असतो. त्यानंतर तुपाच्या दिव्याने आणि कापुराने ओवाळून आरती म्हणायची. कुठली नसेल जमत तर गणपतीची आणि देवीची, दत्तगुरूंची आरती म्हणायची. धन्वंतरीची आरती म्हणणे सुद्धा खूप जास्त गरजेचे आहे. दिवाळी म्हटले की पणत्या तर आल्या. या दिवशी खरं तर 13 दिवे लावायचे असतात, पण आज मी 13 दिवे लावत नाहीये. तुम्हाला 13 दिवे कुठे लावायचे, 13 दिव्यांचे या दिवशीचे महत्त्व काय, हे सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर अशा मी आत्ता दोनच पणत्या, कारण दिवाळीचा जे फिलिंग असतं ना ते पणत्यांशिवाय तर येत नाही, त्यामुळे दोन पणत्या मी या ठिकाणी आत्ता लावून घेतलेल्या आहेत.